सोलापूर रेल्वे स्थानकाच्या बहुचर्चित व प्रतीक्षित यार्ड रिमॉडेलिंगच्या कामाला लवकरच सुरुवात होत आहे. सोलापूर स्थानक हे मुंबई चेन्नई सुवर्ण चतुष्कोन मार्गावरचे प्रमुख स्थानक असल्याने यार्डाचे काम टप्प्याटप्प्याने होणार आहे. दमाणीनगरचा रेल्वे पूल 14 डिसेंबरला पाडल्यानंतर पहिल्या टप्प्यात दोन नव्या मार्गिकांच्या कामाला सुरुवात होणार आहे. तर सोलापूर स्थानकावरील फलाट 2 व 3 चे विस्तारीकरण होणार. शिवाय स्थानकाच्या पुण्याच्या दिशेने असलेल्या होम सिग्नल जवळचा 11 अंशातील तीव्र वळण कमी करून 4 अंशावर आणण्याचे काम होणार आहे. दमाणीनगरचा पूल पाडल्यानंतर पुलाचे खांबही काढून टाकले जातील. त्या जागी एक मार्गिका सोलापूर ते तुळजापूर प्रस्तावित रेल्वे मार्गाची, तर दुसरी भविष्याचा विचार करून अतिरिक्त केली जाणार आहे. हे करताना सध्या असलेली गव्हर्नर सायडिंग काढून टाकण्यात येणार आहे. येत्या काही वर्षात पुणे सोलापूर वाडी या रेल्वे मार्गाचे चौपदरीकरण होणार आहे, तेव्हा त्यासाठीही याच प्रकल्पात जागा उपलब्ध केली जाणार आहे.